तर सगळ्यांना हाय. तर बघा आज आपल्या घरी कोण आले.
काय हाय जेवाय?
जेवायला देते तुम्हाला, थांबा तुम्ही.
नाही, सगळ्यांना जेवाय हाय या पूजा ताईच्या घरी सगळ्यांना हाय.
हा सगळ्यांना जेवायला या घरी. इकडं भाऊजी बसल्यात, ओम, आणि इकडं दादा बसल्यात. आज आपल्या घरी ताई आलेत.
हा दादा बसले तर ताई आली आणि दादा आला नाही तर.
बोला की. आलेत की मागे दिसतात की, बोलायचं जमत नाही बा.
हा. नाही नाही
तर आता चहा पाणी ते झालंय बघा. आता चाललेत, जायचं जायचं म्हणतात, राहावं म्हणलं तर तुम्ही राहावा की करते जेवायला.
पण जेवायच केलं नाही तुम्ही आव. नाही, लेकरं बाळ घरी ती जनावर चित्रापट घरी येते आमच्या.
आल्यापासून जायचं जायचंच म्हणताय.
पण घर गाव सुटना नेहमी माहिती पण आहे का नाही? जायचं तर म्हणते ते घर काय सोडणार.
रावा खरंच उशीर झालाय, राहत असला रावा
नाही नाही,
राहावा म्हणते त्या राहणार.
जावा सकाळी.
आम्ही कधी पण जाऊ पण आजच जाऊ.
सकाळ जावा, सकाळ सकाळ जावा.
आठ वाजत आलेत म्हणून म्हणलं राहावा.
नको नको.
काय लगेच जातात दोन तासात.
जेवण ती करते बनवते.
नाही नाही, जेवण केलंय आता आम्ही घरी जाऊन काय जेवणार नाही.
काय बनवायचं खायला सांगा.
बर चला चला.
चला.
जेवायला काय बनवायचं सांगा, बनवते.
काय
अहो लय
राहावा.
सकट नको, तुमच्या पाया पडून जातो.
खाल्लंय सोमादादा.
अयो, पाया नको माझ्या.
बरं तुम्ही पण आमच्या मग.
जेवण केलं पडते की.
नको नको.
सोमादादा घरी पोट भरून खाल्लंय.
माझं काय मन बघताय तुम्ही, लगेच पडते.
त्यांना विचार क- कधी आलता, काय किती वाजता?
त्यांना माहीत झाले ही श्रीराम नको त्यांच्या सगळी.
नाही, मी ताईंना माझ्याशी सहा वाजता फोन लावला. ताई म्हणल्या गावठी पुन्हा आल्यात आणि प्रियंका ताई जेवायला ती बनवताय.
अहो मला काय नाव बिव आहे का नाही? नुसती गावठी मोर जोडायचं. माझं अन्न आहे की सरगर पूनम सरगर आलती म्हणायचं.
पहिलं पिक्चर मध्ये कुणी का असं पिक्चरच्या नावानं ओळखलं जातं.
येड पाटा मग गावठी पण कशाला आहे?
ते युट्यूबात आहे फक्त मी गावठी पूनम.
मग हिथं काय आहे?
हे तर पूनम सरगर आली या.
तुमचं
अं,
नाही, तुम्हाला सगळी गावठी पूनमच म्हणतात.
ब्रँड आहे बघा. ही ही असली भाषा आणि ही असलं वागणं त्यालाच म्हणतात गावठी पूनम, कळलं का?
हा.
ते काय काय असं ना, मी गावठीच आहे आणि माझं नाव पण
हा. नाही तर तसं बाई हा हा, हा, त्याला म्हणतात ती लय सुशी आमच्या गावठी पूनम, कळलं का?
काय
हा.
कसं
एक्सक्यूज मी तसलं नाही, बरोबर आहे ना?
कसं असं करायचं असं एक्सक्यूज मी.
तसं नाही, आम्ही सुरतला गेलतो तर ते एक ते
हा
असं
मॅडम होती कपडे दाखवायला.
हा हा
अशी कराय
welcome करते होती.
हा.
Welcome करते ती.
आणि एखादे अरे काय झालं बाबा, हसू आलं, हसू आलं. अरे घाबरले तिकडं स्टॉप कर.
पोरगीला नाही लागल्यावर
ती पोरगी घाबरली.
मॅडमने पांढरे डोळे केले लगेच.
जाता काय घेऊन सोबत?
लाजले नसतं.
ए, जरा तिला.
लाजणं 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 लाजणं.
अरे काकाकडे तर जातच नाही, काकाकडे जात नाही.
अरे मम्मीचं काय कपाट राहतच नाही, काकाकडे जातच नाही, मम्मीची कंबर राहतच नाही.
तर आलो बरं का इथं पांडुदादा घरी आलो बरं. पांडुदादा मेन म्हणजे नाही इथं काय करा सगळ्यांची भेट झाली.
काय फोटो बिटो असला तर द्या त्यांचा भेटतो.
बाय, गेलो आता आम्ही घरी म्हणा.
तर सगळ्याची भेट झाली.
सकाळपासून त्यांनी नाही तर तिकडं ऑफिसला गेले. त्यांचं पण हिंदीचा ते हिंदीचं शूटिंग केलेलं एडिट करायला.
हा, पांडुरंगाची भेट राहिली बघा.
इकडं मी बोलतो.
हा बोला.
पूजाचा हात अवघडला मित्रांनो, तर एक दीर म्हणून माझं कर्तव्य आहे.
उघडला.
या दीड म्हणा.
मग काय दीर म्हणून कर्तव्य आहे की बाबा अशा टायमिंगला तुम्हाला सांगतो कॅमेरा धरणं महत्वाचं आहे, नाहीतर काय का
कारण स- कारण काय झालं ते कंडिशनच माणसाची अशी अशी हात असा असा हाना लागला.
परत प्रियंका तर अशी कधी सोडून फिडून आलो रागाय बरा, तर परत त्याला मग तुम्हाला सांगतो खायची पंचायत होईल माझी.
मग काय
होय.
हा हा बरं आता निलेश दादा ही आलते घरी, जेवण वगैरे झाले आणि म्हणलं चला येता येता
चहा बी झाला तुमचा. चहा घेतला नाही तर ताई कशी घेतला.
आता गाठी घ्यावं म्हणले ह्या दोघींच्या.
हं.
तर तुम्ही दोघी कशा बोलता?
आम्ही दोघी एकदाच पहिल्यांदा इन्स्टाला बोललो होतो
आम्ही अशाच लाईव्हला.
लाईव्ह बोललो म्हणून पूनम ताई म्हणले की मला पूजाला भेटायचंय, चला म्हणलं.
लाईव्हला. हा त्या मला म्हणल्या त्या या की इकडं एसटीत बसून.
मग ते आलते की आमच्या इकडं, त्या बी आलते आमच्या इकडं.
म्हणलं मी म्हणलं तुम्ही त्या इकडं, म्हणलं मी इथे बारामतीच्या एसटीत बसून.
आणि मग दादांना म्हणलं चला आता आलाय तर उभे उभ्या, मग आलो इकडे खाल्ल्या घरी आलोय, चहा पाणी झालं.
झोप आली.
नाही भारी वाटलं दोघांच्या पण घरी येऊन भारी वाटलं, मस्त वाटलं.
बाहेर फिरायला. फिरायला काय
असंच व्यवस्थित राहावा सगळ्यांनी गोळ्या मिळाली.
तुमचा आशीर्वाद.
हा.
तिकडे खाऊ आणलाय पोरांसाठी, ते बघा दादाने खाऊ आणला होता, माया पण घरी तिकडे पण पोरा राधू ओमला पण खाऊ आणला.
चला काय काय का माझा पोरी पोरी दिले चलपडी.
तर चला आता ते निघाले ते
निघूया का आता?
नाही ते आले भाऊजी पण जात नाही.
आय ताई, निघूया का?
जाऊ का आता?
हा तुम्ही
हळदी कुंकू वगैरे
या या
राहिला.
लावलं.
तो- तुम्ही आता या एका दिवशी आमच्याकडे.
हा, सहकुटुंब सह फॅमिली सगळं या.
येतो येतो.
काय
काय कुत्र मांजर असलं तरी बी घेऊन या.
हम्म.
अयो आमच्यात नाही कुत,
वाडी वस्ती समजा खपत या.
सगळं खपते होतं.
आमच्यात सगळं
हा
पण कुत्र मांजर नाही आमच्यात.
नाही
लय उशीर झाला बरं का.
नाही
नसलं तर आणा उष्णापासून तर.
बसलं लेकरं ठेवतच नाहीत आमचे.
चला निघाल्यात गाडी घेऊन. ए ओम चल मी निघाले बाळा खाल्ले घरी.
हा इथं बसून व्हिडिओ काढला आता कुत्र्याचं पिलू.
ठीक आहे मी कुत्र्याचं पिलू बघा कसं आठवलं काय केलं लगेच. हा
हे लक्षात आहे ना, इथं इथं ह्याच्यात कपडे धुते, इथं का इकडं कुणीकडे
इथं इथं.
ताई आले होत्या गावठी पूनम आणि तिकडल्या घरी गेले, जेवण इथे झालं आणि इकडं यायला लागले होते. भाऊजी पार ह्या कोपऱ्यावरती आल्यानंतर मला फोन लावला, तर आम्ही यायला लागले आवरून बस म्हणून. मी फक्त डोकंच हे विचारलं तवर तर पुढंच आले. आणि पिहू रडती सारखीच का तर बघा कृष्णा कृष्णा आत्या गेल्या तिकडल्या घरी. हाय पिवड्या काय होतं रडाय. तर आता ती गेले, ती म्हणले आता बारा वाजता जायला आम्हाला. काय माहिती भाऊजी गेला सोडवायला.
तर ह्यांनी पण कधी येतात काय माहिती. तर चला, मी स्टार्टिंगला का तर इतकी गडबडी बोलताना लय गडबडी का तर मला मी काय बोलते काय नाही तीच मला कळलं नाही. आणि आम्ही ह्याच्या आधी बोललो होतो बघा इंस्टाला लाईव्ह होते तेव्हा, त्या म्हणलेलं या पूजाताई पंढरपूरला. म्हणलं बघू कधी तर, नाही तर म्हणलं तुम्हीच या बारामतीला. म्हणले हा येते मी. तर खरंच ते आल्यात, कधी का आल्यात, लय दिवस झालं बोललेलं आम्ही, त्याच्यामुळे मला सोपं वाटलं त्यांना बोलायला. इथे त्यांच्या जावासोबत नव्हती बोलले, फक्त व्हिडिओ त्यांना मी बघितलं होतं. आता गेल्यात. तर चला ब्लॉग इथंच करते. कसं वाटलं कसं नाही सांगा.